नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला रव्याचे घावण कसं करायचं ते दाखवणार आहे. नाश्त्याचा प्रकार आहे, खायला अतिशय सुंदर. अगदी तुम्ही डब्यालासुद्धा नेऊ शकता किंवा प्रवासातसुद्धा नेऊ शकता. हे घावण चटणी किंवा सॉसबरोबर खायला सुंदर लागते किंवा तुम्ही उसळीबरोबरसुद्धा खाऊ शकता. असं हे घावण कसं करायचं ते आपण पाहूया. रव्याच्या घावणासाठी मी एक पेला रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. जर जाडा रवा असेल तर मिक्सरवर थोडा फिरवून घ्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये आधी पाणी घालून ते पहिलं पाणी आपण काढून घा काढून टाकणार आहोत, कारण थोडं कुठे काय बारीक कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. हे असं रवाचं पाणी काढून टाकायचं असं कधी कोणी सांगत नाही, पण मी असं करते. तो थोडाफार काय कचरा असेल तर तो निघून जातो. आता ह्याच्यामध्ये रवा बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. आता हे वीस मिनटं आपण असं भिजत ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं. तर हे बघा, वीस मिनटं झालेली आहेत, आपला रवा भिजलेला आहे, छान मऊ झालेला आहे रवा. हे बघा, एकदम मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. आपण हा भिजवलेला रवा आहे, वीस मिनटं आपण भिजत ठेवला होता. एक पेला रव्याला अर्धा पेला आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्यायची, अर्धा टोमॅटो आहे, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि बटर आहे ते आपल्याला डोसे क घावण करताना लागेल. आता कांदा घालून घ्यायचा, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो घालायचं, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि जे आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. या प्रमाणात जर घावण केले तर ते अतिशय सुंदर होतात आणि परफेक्ट होतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित एकदम फास्ट थोडंसं असं फेटून घ्यायचं, म्हणजे जर तांदळाच्या गुठ्या असतील तर त्या निघून जातील आणि सगळं एक व्यवस्थित एकजीव होईल. हे बघा, सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याचे घावण करून घेऊया.
तवा गरम करत ठेवलेला आहे. हे घावण करताना नेहमी लक्षात ठेवायचं की तवा चांगला तापलेला पाहिजे. तवा जर छान तापलेला असेल तर आपले घावण अतिशय सुंदर होतात. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा. ब्रशने किंवा कालथ्याने तेल पसरवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण जे बॅटर केलं आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं. म्हणजे तो रवा असतो तो जड असतो, तो खाली बसतो, म्हणून ते ढवळून घ्यायचं. आता पेल्याने मी घा घावण घालते आहे. बघा छान जाळी येते त्याला. आता ते झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. आता बघूया, अर्धा मिनिट ते असंच ठेवणार आहोत. लगेच पलटी मारायची घाई नाही करायची. आता त्याला आपण बटर लावून घ्यायचं आहे. आपण बटर मेल्ट करून घेतलं होतं, ते ब्रशने आपल्याला लावायला सोपं पडतं. बटरमुळे घावण आपले अजून चवीला छान लागतात. घावण पलटी मारायला कधीच घाई करायची नाही. कडा मोकळा झाला की समजायचं आपलं घावण तयार आहे, मग ते पलटी मारायचं. हे बघा आपला कालथा व्यवस्थित आतमध्ये जातो आहे. हे बघा, पहिली बाजू जर व्यवस्थित झाली तर घावण कधीच तुटणार नाही. बघा ती बाजू व्यवस्थित झाली होती. आता अजून थोडं एक पंधरा वीस सेकंद ठेवायचं. छान जाळीदार असं घावण तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.